रक्षाबंधनाच्या निमित्ताने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या महिलांना दुहेरी भेट मिळण्याची शक्यता, जुलै ऑगस्ट 2025चे हप्ते एकत्र. नाशिक, महाराष्ट्र. महाराष्ट्रातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 2024 पासून एक महत्त्वपूर्ण आधार ठरली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील लाखो महिलांना दरमहा 1500 रुपये मिळत असून आता जुलै आणि ऑगस्ट 2025 महिन्यांचे हप्ते एकत्र म्हणजेच 3000 रुपये रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यामुळे महिलांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. रक्षाबंधनाच्या आधी 3000 रुपये मिळण्याची शक्यता. सध्या जुलै महिना संपत आला तरी महिलांना या महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. त्यामुळे जुलै आणि ऑगस्ट 2025 या दोन्ही महिन्यांचे हप्ते एकत्र करून 9 ऑगस्ट रोजी किंवा त्यापूर्वी रक्षाबंधनाच्या, रक्षाबंधन 9 ऑगस्ट 2025 रोजी आहे, आधी 3000 रुपये जमा होण्याची जोरदार चर्चा आहे. गेल्या वर्षी 2024 देखील ऑगस्ट 17 रोजी एकत्रित हप्ता जमा झाला होता. त्यामुळे यंदाही सरकार रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला महिलांना ही आनंदाची भेट देईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. सरकारची अधिकृत घोषणा अद्याप प्रलंबित. मिळालेल्या माहितीनुसार ही रक्कम 9 ऑगस्ट 2025 रोजी किंवा त्यापूर्वी जमा होण्याची शक्यता आहे. मात्र राज्य सरकारकडून अद्याप या संदर्भात कोणतीही अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. तरीही सणासुदीच्या काळात महिलांना आर्थिक मदत देण्याचा सरकारचा पूर्वानुभव पाहता ही शक्यता नाकारता येत नाही. लाडकी बहीण योजनेसाठी पात्रता निकष. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही विशिष्ट पात्रता निकष निश्चित करण्यात आले आहेत. खालील महिलांना या योजनेचा हप्ता मिळणार नाही. ज्यांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे. ज्या चारचाकी वाहनाच्या मालक आहेत. ज्या महिला आयकर भरतात. सरकारी नोकरीत असलेल्या महिला. पीएम किसान किंवा नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना फक्त 500 रुपयेच मिळतात. हप्ता 2100 रुपये होणार? विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुती सरकारने या योजनेचा हप्ता वाढवून 2100 रुपये करण्याचे आश्वासन दिले होते. परंतु ही वाढ अजूनही अंमलात आलेली नाही. सूत्रांनुसार मार्च किंवा एप्रिल 2025 पासून हा वाढीव हप्ता लागू होण्याची शक्यता आहे. सद्यस्थितीत महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जात आहेत. 2025 ते 26च्या अर्थसंकल्पात या योजनेसाठी 36,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. योजनेचा फायदा किती महिलांना? सध्या महाराष्ट्रातील सुमारे 2 कोटी 53 लाख महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फायदा होत आहे. आतापर्यंत या योजनेअंतर्गत 11 हप्त्यांद्वारे प्रत्येकी 16,500 रुपये इतकी रक्कम महिलांना वितरित करण्यात आली आहे. या पैशांचा वापर महिला शिक्षण, व्यवसाय आणि दैनंदिन गरजांसाठी करत असल्याचे दिसून आले आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनात मोठा सकारात्मक बदल घडत आहे. अपात्र महिलांकडून पैसे वसूल केले जाणार? काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या पात्रतेची पडताळणी केली जाईल आणि अपात्र महिलांना योजनेतून वगळले जाईल अशी घोषणा केली होती. म्हणजेच ज्या महिला या योजनेसाठी पात्र नाहीत त्यांच्याकडून चुकून मिळालेली रक्कम वसूल केली जाऊ शकते. त्यामुळे लाभार्थ्यांनी आपल्या पात्रतेची खात्री करून घेणे महत्त्वाचे आहे. सरकारकडून लवकरच या संदर्भात लाभार्थींची यादी आणि पात्रता पडताळणी प्रक्रिया जाहीर केली.